सुरुवातीलाच मित्रांनो महत्वाची बातमी महाराष्ट्र राज्याच्या राजकारणात असून या घडीची सगळ्यात मोठी बातमी या बातमीने धाबेदण आणले महाराष्ट्रातून या दोन पक्षांचे मित्रांनो नेमकी काय आहे अपडेट सविस्तरपणे जाणून घेऊया राज्याच्या राजकारणाला नवीन मिळाली कलाटणी महाराष्ट्राचं राजकारण अखेर गुगल फिरलं तुम्ही जर दुसऱ्यांच्या पक्षासोबत कसे वागाल सत्तेसाठी कोणत्याही प्रकारची वागणूक तुम्ही जर उजव्या पक्षांना द्याल दुसरे पक्ष फोडून जर तुम्ही सत्तेच्या वाट्यात सहभागी व्हाल तर शेवटी आपल्याला देखील तशाच प्रकारची वागणूक मिळत असते मित्रांनो हा नियतीचा खेळ असतो आणि अशाच प्रकारे महाराष्ट्रामध्ये ज्या प्रकारे दोन पक्ष फोडले गेले जे पक्ष फोडून आम्हीच ते पक्ष असे म्हणणाऱ्या नेत्यांना पुन्हा एकदा जबरदस्त चपराक बसली त्यात भाजपकडून जी भाजपा सगळ्या पक्षांना महाराष्ट्रासह देशभरात फोडण्यात आली आणि भारतीय जनता पार्टीने अखेर डावाखला आणि उद्धव ठाकरेंच्या मनासारखं शरद पवारांच्या मनासारखं अखेर महाराष्ट्राच्या राजकारणात घेडलंय मित्रांनो पुढच्या दोन मिनिटांमध्ये जाणून घेऊया राज्याच्या राजकारणातील महत्वाची अपडेट जी बातमी सध्या खूप दिवसांपासून यायला हवी होती ज्या बातमीकडे सबंध महाराष्ट्राचं लक्ष होतं आणि शरद पवारांची राष्ट्रवादी जेव्हा तुटली शिवसेना प्रमुखांची शिवसेना जेव्हा तुटली जेव्हा तिचे वेगवेगळे भाग केले एव्हाच मित्रांनो सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये आले होते की अशा प्रकारचा पक्ष फोडणे अशा प्रकारचे नेते फोडणे हे कुणालाही पचणार नाही आणि शेवटी अगदी तसंच घडताना जाणवतंय दिसतंय मित्रांनो जर आपण शिवसेनेत असाल किंवा आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरद पवार पक्षाचे कार्यकर्ते असाल तर नक्कीच खाली शिवसेना किंवा शरद पवार पक्ष असे लिहायला विसरू नका उद्धव ठाकरे जिंदाबाद किंवा शरद पवार जिंदाबाद हे देखील आपण लिहायला विसरू नका नक्कीच खाली प्रतिक्रिया द्या मित्रांनो महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दररोज वेगवेगळ्या घडामोडी घडू लागले आहेत आता तर महाराष्ट्रामध्ये आपण पाहिले की सत्तेच्या बाहेर फेकून देण्याच्या हद्दपार करण्याच्या हालचाली नव्हे तर राजकीय डाव आखला गेला आणि अखेर ते सत्तेमध्ये आता येताना दिसते महाराष्ट्रात नगरपंचायत नगर, नगर निवडणुका सुरू आहेत या निवडणुकांच्या दरम्यान भाजपाला सगळंच हवंय भाजपाला सगळ्या नगरपालिका ताब्यात हव्यात सगळी नगरपरिषद ताब्यात हवी आणि सगळे नगराध्यक्ष देखील आपलेच हवेत यामुळे भाजपाने अजित पवारांच्या विरोधात एकनाथ शिंदेंच्या विरोधात नवीन राजकीय खेळी करत त्यांच्याच विरोधात आपले सगळे उमेदवार उभे केलेत आणि त्यांना राजकारणातून हद्दपार करण्याचा डाव भारतीय जनता पार्टीने आता उलटा खेळ असल्याचं बोललं जातंय सत्तेमध्ये असताना भारतीय जनता पार्टी भाजपसोबत भाजप एकनाथ शिंदेसोबत आणि अजित पवारांच्या सोबत अतिशय खेडीमेळीने वागत होती परंतु निदान आता वरचड होत चालले आहेत हे दोन पक्ष शिंदेंची शिवसेना देखील अजित पवारांची राष्ट्रवादी देखील भाजपाला आता वरचढ होत चाललीये आगामी काळात जर असाच त्यांचा वचपा आपल्यावर राहिला तर आपण महाराष्ट्राच्या सत्तेत देखील राहणार नाही याची कुणकुण -कुण सध्या भाजपाला लागलीय आणि देशाच्या राजकारणातून भाजपा तसेच एकनाथ शिंदे यांना सत्तेच्या बाहेर कसं बाहेर काढता येईल त्यांना कसं हद्दपार करता येईल या सगळ्या व्यूहरचना आखल्या गेल्या आणि मित्रांनो अखेर अंदाज खरा ठरतोय आणि त्याच दृष्टीनं पावलं टाकली जात आहेत मित्रांनो अजित पवारांची तशी विचारसरणी भाजपाला कधीच पसंत नाही अजित पवार आजही म्हणतात की आम्ही धर्मनिरपेक्ष आहोत या सगळ्या घडामोडींमध्ये महाराष्ट्रामध्ये अजित पवारांनी प्रकारे हिंदुत्वाला टार्गेट केले त्याप्रमाणे भाजप नकोशी झाली आणि आता भाजपाला अजित पवार नकोसे झाले आहेत शिंदे गटाची तर बातच निराळी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला भाजपा भारतीय जनता पार्टी दरवेळी टार्गेट करते आता ठाण्यात मात्र एकनाथ शिंदे यांचा पराभव करण्यासाठी भारतीय जनता पार्टी उद्धव ठाकरे शरद पवार अजित पवार यां तिघांची युती करण्यात आल्याने मनसेला युतीमध्ये घेऊन एकनाथ शिंदे यांना ठाणे जिल्ह्यातून हद्दपार करण्यासाठी रवींद्र चव्हाण यांनी हालचाली सुरू केल्याची सर्वात मोठी बातमी आपल्यापर्यंत पोहोचते मित्रांनो यामुळे एकनाथ शिंदे यांना सत्तेच्या बाहेर हाकळण्याचा सत्यव्यवहार करण्याच्या सगळ्या यांना त्या कारणाने प्रतिक्रियेला आता समोर येऊ लागल्या आहेत भारतीय जनता पार्टी त्यांना टार्गेट करू लागली आहे अशातच एकनाथ शिंदे यांनी दिल्लीचा जो दरारा केला तो दरारा यशस्वी झाला आहे अमित शाह यांनीच त्यांच्यावरती संताप केल्याची बाब देखील आता प्रसारमाध्यमातून पुढे येते या सगळ्या घडामोडीनुसार शिवसेना शिंदे गटाला मात्र जशास तसे उत्तर देण्यास भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते तयार असल्याचे राज्यातील एका बड्या नेत्याने म्हटले त्यामुळे आता दिवस भरले आहेत एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचा आणि अजित पवारांचा सत्तेतून बाहेरचा मार्ग आता जवळजवळ निश्चित झालाय आणि इकडे भाजपा मात्र आपली महाराष्ट्रातील सत्ता अबाधित राखण्यासाठी पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करते जी चूक भाजपने केली होती उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडण्याची आणि जी चूक शरद पवारांची राष्ट्रवादी होण्याची ती चूक भरून काढून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आपण नामानिराळे राहून पुन्हा एकदा शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या हाती पुन्हा एकदा राष्ट्रवादी शरद पवारांच्या हाती आणि दोघांनाही धडा शिकवून आता भाजपा नवीन प्लॅन करण्याच्या तयारीमध्ये आहे आणि मित्रांनो या सगळ्या घडामोडीचा अंदाज व्यक्त केला होता तशाच प्रकारे पुढे घडताना दिसत आहेत जाणीव देखील तशी होते त्यामुळे महाराष्ट्राचं राजकारण कुणाला समजले कुणाला समजणार कोण कुणाचा शत्रू कोण कुणाचा मित्र हे राज्याच्या राजकारणात अद्यापपर्यंत कुणालाही कळले नाही त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या केंद्रस्थानी नेत्यांनी राज्यातील अजित पवारांचे एकनाथ शिंदेंची गरज आता संपलेली आहे आता आम्हाला कुणाच्याही पोबड्या नकोत कुबड्यांवरती भाजपा महाराष्ट्रात राहणार नाही दोन हजार एकोणतीसला ला सुद्धा भारतीय जनता पार्टी महाराष्ट्रामध्ये स्वबळावर लढणार स्वबळावर जिंकणार अशी गेल्या काही दिवसांपूर्वी अमित शहा यांनी मुंबईत येऊन या दोन्ही पक्षांना धडकी भरली होती आणि अगदी तशाच प्रकारचे राजकारण झाले मित्रांनो सत्तीच्या बाहेर आता शंभर टक्के निघण्याची संकल्पना भारतीय जनता पक्षाने राबवली आणि या घडामोडी घडत आहेत त्या महाराष्ट्रामध्ये मित्रांनो दिल्लीतून देखील अशा प्रकारचं राजकारण पुढे जाताना दिसतंय कारण भाजप आता केंद्रात भक्कम झाली आहे भाजप राज्यात आता भक्कम झाला आहे फक्त आता उद्धव ठाकरेंची साथ शरद पवारांची साथ मिळाल्यानंतर मुंबई महानगरपालिकेच्या अगोदरच सगळ्यात मोठा राजकीय भूकंप महाराष्ट्राच्या राजकारणात तुम्हा सर्वांना पाहायला मिळेल आणि ही बाब अगदी खरी शंभर टक्के करू शकते एका राजकीय नेत्याने सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये अजित पवारांचा शिंदेंच्या शिवसेनेचा आता भाजपाला कोणताही फायदा नाही शिंदे यांचे आमदार भाजपच्या नेत्यांना वरचड ठरू लागली आहेत आणि अजित पवार देखील भाजपाला अतिशय वरचड ठरू लागल्याने राजकीय गेम करून या दोघांना सत्तेच्या बाहेर ढकलण्याच्या हालचाली भारतीय जनता पार्टी करतेय का हे आता आगामी काळात आपल्याला समजेलच पण सध्या तरी अजित पवारांना आणि एकनाथ शिंदे यांना सत्तेतमध्ये राहणं खूप अवघड बनणार हे मात्र नक्की कारण की भारतीय जनता पार्टी दरवेळी त्यांच्यावरती जो आरोप करते जो ज्या प्रकारे त्यांना वागवते हे आता दोन पक्ष सत्तेत होऊन आपोआपच बाहेर येतील ही देखील महाराष्ट्राच्या राजकारणातील मोठी बातमी आहे कारण की किती वेळ अपमान सहन करणार दरवेळेस जर अपमान सहन केला तर राज्यात काय राहिलं त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या विरोधात या दोन नेत्यांचं बंड स्वतःहून होऊ शकतं अशी देखील खबर आहे पण याबद्दल आपणास काय वाटते आपल्या प्रतिक्रिया द्या